आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
शिवसेना मुख्य नेते तथा राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार संपर्क प्रमुख माननीय आमदार गोपीकिशनजी बाजोरिया व माजी आमदार विप्लवजी बाजोरिया यांच्या नेतृत्वात अकोला जिल्ह्यात शिवसेनेनं निवडणुकीची मोठी चुरस तयारी सुरू केली आहे. शिवसेना जिल्हा प्रमुख चंद्रशेखर पांडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनात आणि जिल्ह्यातील विविध पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आज दोन महत्त्वाचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. मूर्तिजापूर नगरपरिषद अध्यक्षपदासाठी शिवसेनेचे अधिकृत उमेदवार शुभम चंद्रशेखर मोहोड यांनी मोठ्या उत्साहात आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी महिला जिल्हाप्रमुख उषाताई विरक, उपजिल्हाप्रमुख ललितजी वानखडे, तालुका प्रमुख दीपक दांदळे, विधानसभा समन्वयक रामदास हरणे, शहर प्रमुख गौरव मोरे, नानकरामजी नेबनाने, अप्पूदादा तिडके, युवासेना जिल्हा प्रमुख अतुल एडणे यांच्यासह सर्व पदाधिकारी उपस्थित होते. बार्शीटाकळी नगरपंचायत अध्यक्षपदासाठी शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार रुपाली अतुल गोल्डे यांनी देखील आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी महिला जिल्हाप्रमुख उषाताई विरक, उपजिल्हाप्रमुख ललितजी वानखडे, महिला उपजिल्हाप्रमुख विजयाताई राजपूत, तालुका प्रमुख सचिन गालट, विधानसभा समन्वयक रामदास हरणे, शहर प्रमुख सुशील बावणे, महिला तालुका प्रमुख कल्पना राठोड, युवासेना जिल्हा प्रमुख अतुल एडणे व सर्व शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. दोन्ही उमेदवारी अर्ज दाखल केल्यामुळे अकोला जिल्ह्यात शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण निर्माण झाले असून आगामी निवडणुकांमध्ये शिवसेना दमदार लढत देणार असल्याचं चित्र दिसत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.